18 नोव्हेंबरला शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून कोट्यावधी रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. ही रक्कम नाशिक येथील रेडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये रूममध्ये आढळली, जिथे संपर्क प्रमुख जयंत साठे यांच्या बॅगेत ही रोकड ठेवली होती. मतदानाच्या 2 दिवस आधी ही रक्कम जप्त केल्यामुळे यावर राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा होऊ लागली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित पदाधिकारी हे नाशिकमधील एका विशिष्ट मतदारसंघासाठी जास्त मतदान सुनिश्चित करण्याच्या हेतूनं पैसे आणल्याचं सांगितलं जाते. हे पैसे वाजवी कारणासाठी आले असल्याचा दावा केला जात असला तरी सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात यावर तीव्र वाद सुरू झाला आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत. संबंधित व्यक्तींच्या हॉटेल रूममध्ये ही मोठी रक्कम सापडल्यानं प्रशासनात खळबळ माजली आहे. यावर पोलिसांनी सांगितले की या प्रकरणाची सखोल चौकशी केली जात आहे आणि जर कोणत्याही प्रकारचा निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेप किंवा अपप्रवृत्ती झाल्यास त्यावर त्वरित कारवाई केली जाईल. अशा प्रकारच्या आरोपांची पुनरावृत्ती झाली आहे, ज्यात निधी हस्तांतरणासाठी वापरले जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. तथापि यावेळी निवडणूक आयोगानंही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे आणि त्यांनी राज्यातील सर्व निवडणूक प्राधिकरणांना सूचना दिल्या आहेत की अशा प्रकारच्या प्रकरणांचा तपास उच्चस्तरीय पातळीवर व्हावा. शिवसेना एकनाथ शिंदे गटानं या आरोपांचं खंडन केलंय आणि त्यांचा दावा आहे की हे पैसे निवडणुकीच्या कामासाठी नियमित निधी आहेत. गटाचे प्रवक्ते म्हणाले की हे प्रकरण निवडणुकीतील एक सामान्य प्रक्रिया आहे आणि त्यावर कोणत्याही प्रकारचा आरोप करण्याचा प्रयत्न निराधार आहे. तथापि या प्रकरणी सार्वजनिक प्रतिक्रियांचा वर्षाव सुरू असून स्थानिक नेत्यांनी या घटनेचा अत्यंत गांभीर्यानं तपास करण्याची मागणी केली आहे. निवडणूक आयोगानं या प्रकरणी कठोर कार्यवाहीची ग्वाही दिली असून आयोगाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितले की आम्ही सर्व परिस्थितीचा सखोल तपास करणार आहोत. जोपर्यंत हा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारच्या रोकड हस्तांतरणावर आणि मतदान प्रक्रियेत हस्तक्षेप करणाऱ्या व्यक्तीवर त्वरित कारवाई केली जाईल. नाशिकमधील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडल्यानं राजकीय वर्तुळात मोठे खलबत माजले सुरू आहेत.